रविकांत तुपकर यांच्या वकिलांनी अतिरिक्त पुरावे सादर केल्याने सरकारी वकिलांनी त्यावर युक्तिवाद करण्यासाठी वेळ मागितला आहे. त्याला सोळा फेब्रुवारीची तारीख देण्यात आली आहे. त्यामुळे रविकांत तुपकर यांच्यावर अजूनही अटकेची टांगती तलवार लटकत आहे. रविकांत तुपकर हे गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांकरिता आंदोलन करीत आहेत. त्या संदर्भात त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्या गुन्ह्यासंदर्भात न्यायालयात प्रकरण सुरू आहेत. ते आंदोलन करू नाही याकरिता सरकार त्यांच्यावर गुन्हे दाखल करून जेलमध्ये पाठवत आहे. परंतु या प्रकरणात शेतकरी रविकांत तुपकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. उद्या होणाऱ्या युक्तिवादानंतर न्यायमूर्ती आपला निकाल देऊ शकतात किंवा निकाल राखूनही ठेवण्याची शक्यता आहे.
मान्य न्यायालयासमोर मी न्यायालयाच्या आदेशावरून आज हजर झालो. मान्य न्यायालयाने आज निकाल देणार होते, तो निकाल उद्या म्हणजे सोळा तारखेला, सोळा फेब्रुवारीला उद्या सकाळी अकरा वाजता मान्य न्यायालयाने कोर्टात हजर व्हायला सांगितलेलं आहे आणि उद्या न्यायालय निकाल देईल अशी अपेक्षा आहे. नाही, ते त्या बाबतीत मला काही सांगता येणार नाही. बहुतेक सरकारी पक्षाने वेळ मागितला आहे मान्य न्यायालयाला, त्यांचं म्हणणं परत मांडण्यासाठी नव्याने.
आज मी माननीय न्यायालयासमक्ष राजेंद्र सिंग अ, Pathania versus state of Delhi हा केस लॉ दाखल केला. त्याच्यात माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की आंदोलन करणं हा भारतातील प्रत्येक नागरिक नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे आणि आंदोलकांवर केलेली अटकेची कारवाई ही निषेधार्ह आहे. अशा स्वरूपाचा मी माननीय सुप्रीम कोर्टाचा निकाल आज माननीय न्यायालयासमक्ष सादर केला. त्या निकालावर आपलं म्हणणं मांडण्याकरता सरकारी वकिलांनी आज वेळ मागितलेला असल्यामुळे आजची तारीख ही उद्यावर ठेवण्यात आलेली आहे. शक्यता आहे की उद्या त्याच्यावर निकाल होईल.